काल दिनांक तीन काल तीन काल तीन तारखेला संध्याकाळी पाच वाजता आशिष विसाळ नावाचा जो इसमा आहे जो स्वतःला सुरेश आमदार सुरेश अण्णादास यांचा पी ए सांगतोय तो, तो जिल्हा परिषदेच्या आवारात आढळून आला मराठा आक्रोश मोर्चाच्या स्वयंसेवकांनी त्याला भरपूर चोप दिला ते सगळ्या दुनियांनी पाहिलेलं आहे पण माझा प्रश्न हा होता की हा जो कलेक्टर साहेबांना निवेदनं देत होता की माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या नावे किंवा मग ते राज्यमंत्री असल्याच्या नावे तर जिल्हाधिकारी साहेबांनी धस साहेबांना फोन करून किंवा संपर्क साधून या अर्जाची शहनिशा जर केली असती तर हा इतका निर्डावला नसता हा प्रशासनातल्या प्रत्येक अधिकाऱ्यांना मी तुझा येलगट्टी करतो म्हणून धमक्या देणे त्यांच्याकडनं खंडणी उकळणे त्यांच्याकडनं म्हणजे बेसुमार पैसा घेणे अशा पद्धतीनं तो कारवाया करत होता पण जिल्हाधिकारी साहेबाने जर समजा याची खातरजमा केली असती एकदा आमदार साहेबांना बोलली असते साहेब हे पत्र तुमच्या कार्यालयातून येतात ह्या पत्रात याचं वैशिष्ट्य की एकाही पत्रावर जावा क्रमांक नाही आहे दस साहेब मला वाटतं पंधरा वर्षापूर्वी राज्यमंत्री होते तर ते आत्ता सध्यासुद्धा राज्यमंत्री असलेले लेटर ले हेड तो जिल्हाधिकारी कार्यालयात देत होतो आणि जिल्हाधिकारी साहेब त्या पत्राची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करतात चौकाशा लावतात त्याच्यामुळं जिल्ह्याचं प्रशासन सगळं ठप्प झालेलं आहे कुठलाही अधिकारी विकास कामं करायला तयार नाही होत आणि त्याला माहिती आहे पुन्हा हे अर्ज येतात आपल्या चौकशा लागतात आपल्या बदल्या होतात झेलमध्ये जावं लागतं तर ह्या सगळ्या अशा आशिष विसाळसारख्या निज प्रवृत्तीच्या लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रशासनाला अधिकाऱ्यांना वेटीस धरून आणि धस साहेबांचं नाव वापरून जो हा लांछानस्पद प्रकार केलेला आहे त्याची जिल्हाधिकारी साहेबांनी कारवाई करावी आणि प्रशासनाकडून फिर्याद देऊन त्याच्यावर गुन्हे दाखल करावे एवढीच माझी इच्छा आहे विनंती आहे आता मागणी काय झाली म्हणून अधिकाऱ्यांना आव्हान काय करायला माझं शास प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना आव्हान आहे की आशीष विसाळ आणि त्याच्यासारख्या इतर नालायक प्रवृत्तींना तुम्ही बिलकुल थारा देऊ नका यांच्या झाशामध्ये येऊन यांना तुम्ही विनाकारण हे तुम्हाला बेसुमार पैसा मागतात पार्ट्या मागतात तर यांना तुम्ही असं कुठल्याही पद्धतीनं एंटरटेन करू नका आणि जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की बाबा तुम्ही याच्यावर याचे सगळे याच्या अगोदरचे अर्ज काढून त्याची शहनिशा करा आमदार साहेबांना एकदा बोलून घ्या ह्या सह्या तुमच्या आहेत का याच्यावर जावं क्रमांक नाहीत तारखा बघा मला तर असं वाटतं की अण्णांच्या परस्पर यानं अण्णांच्या लेटरहेडचा गैरवापर करून ही सगळी पत्रं इथे दिलेली आहेत आपण आमदार हो आता सहा तारखेला आमदार साहेबांनी बोलवलं आहे आष्टीला तर जाताना आम्ही हे सगळे पत्रांचे जहरास घेऊन जाणार आहेत आणि अण्णांच्या समोर आम्ही ठेवणार आहेत बाबा अण्णा हे राज्यमंत्री असतानाचं तुमचं पंधरा वर्षापूर्वीचं लेटरहेड हा आता इथं आठ पंधरा दिवसाखाली वापरतोय आम्ही देणार आहेत त्यांना